वरणगाव येथील सिद्धेश्वर नगर हा विल्लाळे रोडवरील भाग हा वार्ड क्रमांक 17 नंबर मध्ये आहे. सध्या या भागात नगरसेविका मालाताई मेंढे यांच्या प्रयत्नांनी कॉन्क्रिटी रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट व पाण्याच्या प्रश्नाला गतिमान विकासाच्या मार्गावर आहे. परंतु 40 वर्षापासून असलेल्या या भागातील रहिवाशांना वसाहतीमधील घरे त्यांच्या नावावर झालेली नाही. येथील रहिवासी सर्व कर भरण्यास तयार असूनही शासन त्यांच्या नावावर जागा व घर करण्यास असमर्थ ठरत आहे. या भागात मागासवर्गीय अधिक असून मजुरी करणारे कुटुंब राहत आहेत. मतदानाचा हक्क मिळाला पण घराचा उतारा नाही. यामुळे हे रहिवासी चिंताग्रस्त आहेत. शासनाने यांचे घर नावावर करून द्यावे व रेल्वे पुलाखालील रस्त्यांचा प्रश्न सोडवावा अशी मागणी सध्या होत आहे.
आपण वरणगाव येथे 17 नंबर वार्डच्या नगरसेविका मालाताई मेढे यांच्याकडे आलेलो आहोत. त्यांनी सिद्धेश्वर नगर येथील विकासाची भरपूर कामं केलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमका त्यांनी त्या त्या ठिकाणी कोणकोणता विकास केलेला आहे.
मी 17 नंबर वार्डाची नगरसेविका आहे मालाताई मिलिंद मेढे. मी ना विकास कामं आणि रोडाचे आणि गटारीचे आणि पाण्याच्या सुविधा आणि लाईट बसवलेले आहे आणि बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ लाईट, फेमस लाईट बसवलेला आहे आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ बी फेमस लाईट बसवलेला आहे आणि
त्या ठिकाणी तिथे वस्ती कोणती आहे?
मागासवर्गीय वस्ती आहे, 50% मागासवर्गीय वस्ती आहे.
तर तिथे तुम्ही अजून काय सुविधा करणार आहे त्यानंतर?
मी तिथे त्यांचे लोकांचे घर नावावर करून देणार आहे. सभागृहामध्ये सभेमध्ये विषय मांडणार आहे.
प्रशांत तायडे आणि नगरपालिका झालेली आहे आमच्याकडे. आमच्या या वार्डामध्ये 17 नंबर वार्डामध्ये मालाताई मेढे निवडून आलेले आहेत आणि ते निवडून आल्यानंतर आमच्याकडे रोड नाही होते, तर रोड पण झाले, गटारी झाल्या, धापे पण झाले आणि लाईट पण लागतात आमच्याकडे.
समाधानी आहे का त्यांच्या कामापासून?
हो, समाधानी आहे आम्ही.
तुम्हाला आधी सुविधा मिळत होत्या का?
नाही, आधी मिळत नाही होत्या, आता मिळायला लागल्या आम्हाला सगळ्या सुविधा.
किती दिवसांनी येतात आता तुम्हाला?
आम्हाला 3 दिवसांना 4 दिवसांना पाणी येते.
रस्ते मिळाले?
हो, रस्ते पण मिळाले.
काँक्रिटीचे गटारी?
हो.
आणि प्रत्येक घराजवळ धापा मिळाला?
प्रत्येक घराजवळ धापा मिळाला आम्हाला.
त्यांच्या कामापासून समाधानी आहे?
हो, त्यांच्या कामापासून आम्ही समाधान.
काय सुविधा पाहिजे त्यांच्याकडून, अपेक्षा काय काय ते सांगा.
आता त्यांच्यापासून आम्हाला एकच अपेक्षा आहे, आम्हाला घरकुला म्हणजे त्यांचे नाव आलेले पाहिजे, आम्हाला घरकुला आले पाहिजे, बस एवढं. आम्हाला दुसरं काहीच नको. आता सर्व काही दिलं त्यांना, आम्हाला फक्त आम्हाला घरकुला द्या, आम्हाला घरकुला हवे आता.
करता व दक्षता समिती सदस्य सविता माळी. आमच्या इथे सिद्धेश्वर नगरला 25 ते 30 वर्षापासून विकास पासून आम्ही वंचित होते आणि आमच्या इथे नगरपालिका झाली तेव्हापासून आमच्या नगरसेविका मालाताई मेढे यांनी सुंदर अशा विकासाची सुरुवात केलेली आहे. आमच्याकडे आधी गटारी व रोडांची व्यवस्था नव्हती. त्यांनी 8 महिन्याच्या कालावधीमध्ये गटारी व रस्ता आणि धाबे हे सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेले आहे सर्वांना व हायमास्ट आता नवीनच एक महिन्यापूर्वी लावलेला आहे आणि लाईट वगैरे सर्व सुरळीत राहतो. आणि त्यापासून आम्ही वार्ड क्रमांक 17 मधील सर्व नागरिक त्यांच्यामध्ये व समाधानित आहे.